छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मिडीयम स्कूल सावळी सदोबा व संत सेवालाल महाराज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सावळी सादोबा येथे शिक्षक दिन आनंदात साजरा करण्यात आला. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस गुरुवारला छत्रपती शाहू महाराज इंग्लिश मिडीयम स्कूल आणि संत सेवालाल महाराज विद्यालय सावळी येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या बद्दल विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी भाषणाद्वारे आपले मनोगत व्यक्त केले. तर काही विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांची भूमिका साकारली. यामधून विद्यार्थ्यांना शिक्षकाचे जीवन आणि शिक्षकांना कोणत्या जबाबदाऱ्या असतात याबद्दल माहिती झाली. हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पाडण्याकरिता शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिरुद्ध खरतडे सर व तसेच शाळेतील शिक्षकवृंद निसार शेख sir, Rupesh Rathod sir, Pritam Kavhar sir, Imran Khan sir, Vinod Tamgadge sir, Sunil Rathod sir, Madhuri Tarale madam, Sushma Khartade madam, Sakshi Chavan madam, Sonali Kudmate madam, Milan Rathod madam, Mamata Bahade madam, Parveen Khan madam, Pramita Shende madam यांनी मोलाचे परिश्रम घेतले. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News twenty four aapki awaz.